खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
किशोरावस्थेत मुलांची पालकांनी जनजागृती करणं महत्त्वाचं: डॉक्टर उदयसिंह माने. श्रीपतराव चौगुले महाविद्यालयात व्याख्यान. किशोरावस्था हा मुलांच्या आयुष्यातील अतिशय गुंतागुंतीचा, तेवढाच पालकांनी दक्ष राहण्याचा सर्वात महत्त्वाचा टप्पा असून शाळेबरोबरच यात पालकांनी गुड टच व बॅड टच याचे समुपदेशनाच्या माध्यमातून जनजागृती करणं महत्त्वाचं असल्याचं प्रतिपादन सार्वजनिक आरोग्य सेवा रुग्णालयाचे मनोचिकित्सक उदयसिंह माने यांनी केलं. श्रीपतराव चौगुले आर्ट्स अँड सायन्स कॉलेज, माळवाडी, कोतोली येथे कनिष्ठ व वरिष्ठ कला विभागाच्या वतीनं मानसशास्त्र विषयांतर्गत किशोरवयीन वयातील मानसिक बदल या विषयाच्या व्याख्यानामध्ये मार्गदर्शन करताना ते बोलत होते.
श्रीपतराव चौगुले कॉलेज, माळवाडी, कोतोली येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्युनियर विभाग प्रमुख डॉक्टर उषा पवार या होत्या. प्रमुख उपस्थितमध्ये मानसशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक जगदीश सरदेसाई हे होते. उदयसिंह माने पुढे म्हणाले, मुलांचे निरीक्षण करून त्यांच्या वर्तवणुकीत काही बदल वाटत असेल तर त्यांच्यावर लक्ष केंद्रित करणं अतिशय आवश्यक आहे. किशोरवयीन वयोगटात एकमेकाबद्दल आकर्षण वाटणं, विशेष करून विषमलिंगी व्यक्तीबद्दल जास्त आकर्षण असतं, म्हणून पालकांनी त्या बदलाबाबत योग्य अशी माहिती घेणं गरजेचं आहे आणि त्याबद्दल आपल्या मुलांशी मित्राप्रमाणे संवाद साधावा. या वयोगटात सर्वच प्रकारच्या अनुभवांना शाळा व पालकांना तोंड द्यावं लागतं. अनेक मुलामुलींच्या बाबतीत या कालावधीत परस्पर आकर्षणामुळं काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून शाळा व पालक यांनी दुहेरी भूमिका बजावली पाहिजे. शाळा स्तरावर गुड टच, बॅड टच याचं काउन्सिलिंग या माध्यमातून जनजागृती करणं महत्त्वाचं असल्याचं सांगितलं. यावेळी प्रमुख पाहुण्यांचं स्वागत पुस्तक देऊन करण्यात आलं. कार्यक्रमाला RB Patil, Sanjeev Kumbhar, Seema Patil, 11वी व 12वी कला विभागाचे विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन व प्रास्ताविक प्राध्यापक DR Dhadel यांनी केलं. आभार गायत्री चव्हाण या विद्यार्थिनीने मानले. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, कोतोली. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.